नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत. मी तुम्हाला एक वेणी दाखवते. हा एक बंडल घेतलेले धागा आणि आणि ही कैची घेतलेली आहे. आपण शिवायसाठी चमकीचा धागा, हा मी फुलं घेतलेली इथं इथं आणि त्याला कळ्या लावायला हा गुलाबाची फुलं इथं आणि ही चमकीचा धागा इथे चमकी लावायसाठी त्याला कळ्यावर चमकी लावू शकते. हे धागा धागा घेतलेला आहे, याला अशी एक गाठ मारायची धाग्याला, तीसभर धागा घ्यायचा. तुम्ही हे असलं तरी ठेवू शकता किंवा खिळा राहू शकता. तर माझ्या फरशीवर मला खिळा ठोकता येत नाही. चार पदरी धागा घ्यायचा. चार पदर झाले की एकूण एक हातभर धागा लांब सोडायचा. हा सोडला की इथून अजून फासा मारून घ्यायचा. हा फुले याच्यामध्ये अशा कळ्या लावीत जायचं. चमकीचा ते तार इथं लावायचा. शोभा येते, सुंदर दिसतं, चमक मारते हार चेहऱ्यावर देवीच्या खूप सुंदर दिसतात. खूप सोपं आहे, अवघड नाही, काही नाही, कोणी करू शकतो. तुम्ही लग्नाला जाऊ शकता, डोक्याला लावू शकता, वेणी म्हणून सुंदर वाटते.
सोपं आहे. बाजारात घ्यायला गेले तर वीस तीस रुपयाला येणी असती आणि एवढी सुंदर पण येत नाही, फक्त रेणुकीच्या तिथंच असती. कुठल्याही फुलाची अशी येणी केली तर खूप सुंदर दिसते, देवीला पण छान दिसते. आपण पण लावू शकतो कार्यक्रमाला कुठे बी, पण करायला पाहिजेत. वाळत नाही अशी येणी केल्यावर ना खूप गच्च राहते, वाळत पण नाही. किती थोडा लावू शकतो, जास्ती लावू शकतो, कलरचा आणू शकतो तुम्ही. झेंडूच्या फुलाचा पण खूप सुंदर होतं, याच्यापेक्षा झेंडूच्या फुलाचा गच्च होते. दोन करून घेतलेली मी या प्रकाराचे. आता ही धागा आहे ना इकडचा, याला असा कट करायचा. कट केला, कुठं चाळ आला तर असं कैचीनं कापून घ्यायची वेणी. पण डोक्यावर देवीच्या खूप सुंदर दिसते अशी बसती. कुठं हे साफ दिसते आपल्याला. हां, आता ही झाली वेणी. हा दोन वेण्या बुचड्यावर घटावर कुठेही बसू शकतात. सुंदर असे फुलं लावले, पिवळे लावा, लाल लावा, कुठलेही लावा तुम्ही, एकदम सुंदर वाटतात. ठीक आहे, कुठलेही फुलं, झेंडूच्या फुलाला हा कळी चालती, जास्वंदीच्या फुलाचं लाल चालतंय, कुठल्याही फुलावर चालतंय. हे एकदम सुंदर दिसते. आपण घटावर बी लावू शकतो, देवीच्या डोक्यावर ठेवू शकतो, आपण बुचड्याला आपण लावू शकतो. एकदम सुंदर वेणी अशी दिसते. हे एकसारखं आलं पाहिजे ते फुलं, कुठंच असं चुकलं नाही पाहिजे. एकावर एक बुडं आले पाहिजेत त्याचे, असे एकावर एक असे क्रॉस क्रॉस लावल्या गेले खोचल्यासारखे. सुंदर एकदम वेणी दिसते. छोटे फुलाचे, ह्या फुलाचा पण असंच बनणार आहे. हे फुलाचे पण सुंदर वेण्या दिसतात. याच्या कळ्या आपण लावू शकतो, याला हिरव्या कळ्या. दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ह्याच्या कळ्या लावून दाखवते. याच्या एकदम सुंदर दिसते. बुचड्या लावायला आली, येणीला लावा, कुठेही लावा, हे एकदम छान.
बाहेर जायचं आपल्याला कुठं जायचं तरी आपण ह्याचे करू शकतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब सबस्क्राईब करा. नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत. मी तुम्हाला एक वेणी दाखवते. हा एक बंडल घेतलेले धागा आणि आणि ही कैची घेतलेली आहे. आपण शिवायसाठी चमकीचा धागा हा मी फुलं घेतलेले इथं इथं आणि त्याला कळ्या लावायला हा गुलाबाची फुलं इथं आणि ही चमकीचा धागा इथे चमकी लावायसाठी त्याला कळ्यावर चमकी लावू शकते. हे धागा धागा घेतलेला आहे, याला अशी एक गाठ मारायची धाग्याला, तीसभर धागा घ्यायचा. तुम्ही हे असलं तरी ठेवू शकता किंवा खिळा राहू शकता. तर माझ्या फरशीवर मला खिळा ठोकता येत नाही. चार पदरी धागा घ्यायचा. चार पदर झाले की एकूण एक हातभर धागा लांब सोडायचा. हा सोडला की इथून अजून फासा मारून घ्यायचा. हा फुले याच्यामध्ये अशा कळ्या लावीत जायचं. चमकीचा ते तार इथं लावायचा. शोभा येते, सुंदर दिसतं, चमक मारते हार चेहऱ्यावर देवीच्या खूप सुंदर दिसतात. खूप सोपं आहे, अवघड नाही, काही नाही, कोणी करू शकतो. तुम्ही लग्नाला जाऊ शकता, डोक्याला लावू शकता, वेणी म्हणून सुंदर वाटते.
सोपं आहे. बाजारात घ्यायला गेले तर वीस तीस रुपयाला येणी असती आणि एवढी सुंदर पण येत नाही, फक्त रेणुकीच्या तिथंच असती. कुठल्याही फुलाची अशी येणी केली तर खूप सुंदर दिसते, देवीला पण छान दिसते. आपण पण लावू शकतो कार्यक्रमाला कुठे बी, पण करायला पाहिजेत. वाळत नाही अशी येणी केल्यावर ना खूप गच्च राहते, वाळत पण नाही. किती थोडा लावू शकतो, जास्ती लावू शकतो, कलरचा आणू शकतो तुम्ही. झेंडूच्या फुलाचा पण खूप सुंदर होतं, याच्यापेक्षा झेंडूच्या फुलाचा गच्च होते. दोन करून घेतलेली मी या प्रकाराचे. आता हे धागा आहे ना इकडचा, याला असा कट करायचा. कट केला, कुठं चाळ आला तर असं कैचीनं कापून घ्यायची वेणी. पण डोक्यावर देवीच्या खूप सुंदर दिसते अशी बसती. कुठं हे साफ दिसते आपल्याला. हां, आता ही झाली वेणी. हा दोन वेण्या बुचड्यावर घटावर कुठेही बसू शकतात. सुंदर असे फुलं लावले, पिवळे लावा, लाल लावा, कुठलेही लावा तुम्ही, एकदम सुंदर वाटतात. ठीक आहे, कुठलेही फुलं, झेंडूच्या फुलाला हा कळी चालती, जास्वंदीच्या फुलाचं लाल चालतंय, कुठल्याही फुलावर चालतंय. हे एकदम सुंदर दिसते. आपण घटावर बी लावू शकतो, देवीच्या डोक्यावर ठेवू शकतो, आपण बुचड्याला आपण लावू शकतो. एकदम सुंदर वेणी अशी दिसते. हे एकसारखं आलं पाहिजे ते फुलं, कुठंच असं चुकलं नाही पाहिजे. एकावर एक बुडं आले पाहिजेत त्याचे, असे एकावर एक असे क्रॉस क्रॉस लावल्या गेले खोचल्यासारखे.
सुंदर एकदम वेणी दिसते. छोटे फुलाचे, ह्या फुलाचा पण असंच बनणार आहे. ही फुलाचे पण सुंदर वेण्या दिसतात. याच्या कळ्या आपण लावू शकतो, याला हिरव्या कळ्या. दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ह्याच्या कळ्या लावून दाखवते. याच्या एकदम सुंदर दिसते. बुचड्या लावायला आले, येणीला लावा, कुठेही लावा, एकदम छान. बाहेर जायचं आपल्याला, कुठं जायचं तरी आपण ह्याचे करू शकतो.